One more. Rolling.
Rolling.
Tilt up, hold, dialogue.
I understand मी आतापर्यंत तुझ्यावर खूप ओरडलो. पण जेव्हा जेव्हा तू कधी प्रॉब्लेममध्ये होतीस तेव्हा तेव्हा मी तुला मदत करायला गेलो. काही काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग. लीला.
सगळं सांगते, बोलते, डायलॉग फक्त घे मूडसाठी.
माझ्यासाठी तर तुम्हीच एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मला ना राहून राहून त्या श्वेताची दया येते.
अरे भाई, आपका कट करो.
ती तुमच्याबरोबर 4 दिवस नाही राहू शकत, ती आयुष्य कसं काढणार? आणि तुमच्या लग्नाचा मुहूर्त जवळ येतो ना, तुम्ही जा. उशीर झाला तर परत मला सोडणार नाही. जा.
कट. हात झटकणं दे. हात वर. शिफ्ट, शिफ्ट, शॉक. ते ब्लड सगळं बघितलंय, बघितलंय, बघितलंय. त्याची सरफेस शिफ्ट, शिफ्ट. रक्त बघता यायचे. रेवला बघितलं. शिफ्ट. हात पे, हात वर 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 वर. लीला, लीला पे, लीला पे, लीला पे, लीला. रेवू, रेवू. हळूहळू हाताची मुवमेंट ठेव. हाताची मुवमेंट, हाताची मुवमेंट. आउट हो, आउट हो, आउट हो. त्या ह्याच्यातच आहे, त्या ह्याच्यातच आहे. सोलो पे रहना, सोलो पे रहना. लीला के सोलो पे, सोलो पे. त्या ह्याच्यात आहे शॉकमध्ये. हे जे आवाज देतोय. लीला, लीला, लीला.
लीला.
Cut. Okay.